का तीर्थे जिये त्रिभुवनी तिये घडती अमृतावगाहनी. ना तरी अमृत रसास्वादनी रस सकळ. समुद्र स्नानाने त्रैलोक्यात जेवढी तीर्थे आहेत तेवढी घडतात किंवा अमृत रसाच्या सेवनाने सर्व रसांचे सेवन घडते. तैसा पुढत पुढती तोची मिया अभिवंदिला श्री गुरुची. जो अभिलाषित मनोरुची पुरविता तो. ज्याप्रमाणे श्रीगुरूंना वंदन केले म्हणजे सर्वांनाच वंदन केल्यासारखे होत असल्यामुळे मी त्याच श्रीगुरूंना पूज्यता बुद्धीने वारंवार वंदन केले, कारण की तो इच्छिलेल्या मनाच्या आवडी पुरवणारा आहे. आता अवधारा कथा गहन जे सकळा कौतुका जन्मस्थान की अभिनव उद्यान विवेकतरूचे. श्रीगुरूंना वंदन केल्यानंतर आता ज्यात गीता निर्माण झाली अशा महाभारताची खोल विचारांनी भरलेली कथा, तिचे महात्म्य ऐका. ही कथा सर्व चमत्कारांची खाण आहे किंवा विचाररूपी वृक्षांचा बगीचा आहे. ना तरी सर्व सुखाची आदी जे प्रमेय महानिधी नाना नवरस सुधाब्धी परिपूर्ण हे. ही सर्व सुखांचे उगमस्थान आहे, अनेक सिद्धांताचा साठा आहे किंवा शृंगारादी नवरसरूपी अमृताने भरलेला समुद्र आहे. की परमधाम प्रकट सर्व विद्यांचे मूळ पीठ शास्त्र जाता वसवट अशेषांचे. ही कथा प्रत्यक्ष मोक्ष असून सर्व विद्यांचे मूलस्थान आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण शास्त्रांमध्ये ही श्रेष्ठ आहे.